महाराष्ट्र शासन वन विभाग कोल्हापूर परिक्षेत्र राधानगरी व श्री लक्ष्मी नारायण हायस्कूल पुंगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने वन्यजीव सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वन्यजीव आणि आपण, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वनसंवर्धन काळाची गरज या विषयावरती भाषण स्पर्धा झाल्या. स्पर्धेचा बक्षीस वितरण कार्यक्रम म्हासुर्ली वन परिक्षेत्राचे वनपाल विश्वास पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी दहावीमध्ये 90%पेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या प्राची आनंदा पाटील व समीक्षा साताव पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना वनपाल पाटील म्हणाले, वने आणि वन्यजीव हा परिसंस्थेचा एक महत्त्वाचा घटक आहे. वन्यजीवांचा नाश थांबवण्यासाठी वन वनवे रोखले पाहिजेत. या प्रसंगी वनरक्षक उत्तम भिसे, ईश्वरा जाधव, जैनुल जमादार, वनसेवक संजय पानारी, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक PS Patil यांनी केले, तर आभार NR Patil यांनी मानले.